पुढच्या बातमीकडे. 27 फेब्रुवारीला होणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी भाजपकडून 9 नावांची यादी आता केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी saam TVला दिली आहे. यामध्ये भाजपनं दिल्लीला पाठवलेल्या यादीमध्ये नारायण राणे, विनोद तावडे, pankajamunde, Vijaya Rahatkar, Sanjay Upadhyay, Amrish Patel, Madhav Bhandari आणि चित्रा वाघ यांचा समावेश आहे. यापैकी किती जणांच्या गळ्यात राज्यसभेची खासदारकी आता पडते ते पाहणं महत्त्वाचं असेल. प्रदेश भाजपच्या कोर कमिटीची बैठक 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या सागर या बंगल्यावर झाली आणि या बैठकीत या संदर्भात चर्चा झाली आहे. विनोद तावडेंचं नाव ऐनवेळी घोषित होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर भाजप नेत्या pankajamunde यांना राज्यसभेवर पाठवायचं की लोकसभेवर याचा निर्णय केंद्रीय पक्ष घेईल असं उपमुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले. इतकंच नाही तर pankajamunde यांच्याबाबत पक्ष चांगलाच निर्णय घेईल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. राज्यसभेच्या 6 जागांसाठी कोण कोण उमेदवार असणार, 6वी जागा कोण जिंकणार हे प्रश्न अनुत्तरित असतानाच pankajamunde आणि devendrafadnavis यांची भेट झाल्यामुळे त्या राज्यसभेसाठी उमेदवार असतील अशी सध्या चर्चा सुरू झाली आहे.
कोण राज्यसभेत जाईल, कोण जाणार नाही याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतात. पंकजाताई या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचं का त्यांना लोकसभेत पाठवायचं की त्यांना कुठलं पद द्यायचं या संदर्भात जो काही निर्णय असेल तो निर्णय केंद्रीय पार्टी घेईल आणि मला हा विश्वास आहे की चांगला निर्णय घेईल.
तर.